स्टार प्रवाह वाहिनीवर सत्तावीस ऑक्टोबरपासून प्रदर्शित होणारी काजळमाया ही मालिका कोणत्या बॉलिवूड हॉरर सिनेमाची कॉपी आहे, तुम्हाला माहीत आहे का? चला तर मग जाणून घेऊया. त्याआधी आपल्या Filmy uchapati या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग पाहूया काजळमाया ही मालिका कोणत्या बॉलिवूड हॉरर सिनेमाची कॉपी आहे. गेल्या काही महिन्यात छोट्या पडद्यावर काही नवीन कार्यक्रम सुरू झाले आहेत. त्यात स्टार प्रवाहाने देखील नवीन मालिकांची मुहूर्तमेढ रोवली. लपंडाव आणि नशीबवान मालिकेनंतर स्टार प्रवाहने या मालिकेची घोषणा केली. या मालिकेत बिग बॉस मराठी चारचा विनर अक्षय केळकर मुख्य भूमिकेत झळकणार आहे. तर त्याच्यासोबत अभिनेत्री वैष्णवी कल्याणकर आणि अभिनेत्री रुची जाईल मुख्य भूमिकेत दिसणार आहेत. तर अक्षय यात एका मराठीच्या प्रोफेसरची भूमिका साकारतोय. नुकताच या मालिकेचा प्रोमो प्रदर्शित झाला. मात्र हा प्रोमो पाहून प्रेक्षकांना एका बॉलिवूड चित्रपटाची आठवण झाली. शेअर केलेल्या प्रोमोमध्ये आरुष म्हणजेच अक्षय आपल्या विद्यार्थ्यांना मॅचसाठी शुभेच्छा देऊन त्याच्या लॉकरकडे येतो. मात्र तिथे जात असतानाच त्याच्या पाठोपाठ ती येते, चेटकीण पर्णिका. त्याला तिचे भास होऊ लागतात. सुरुवातीला तो दुर्लक्ष करतो, मात्र शेवटी ती त्याला आवाज देते. ती दुरूनच त्याच्याकडे धाव घेते. ती त्याला जाऊन धडकणार इतक्यात आरुषची मैत्रीण त्याला खऱ्या जगात आणते. नंतर आरुष तिला म्हणतो, तू नेहमीच मला वाचवायला येतेस, आणि ती देवी असल्यासारखी त्याला आशीर्वाद देते. एकूणच मालिकेत एक गूढ रहस्यकथा दाखवण्यात येणार आहे. हा प्रोमो पाहून नेटकऱ्यांना बॉलिवूडच्या कृष्णा कॉटेज या चित्रपटाची आठवण झाली. हा चित्रपट दोन हजार चार साली प्रदर्शित झाला होता. यात सोहेल खान, ईशा कोप्पीकर आणि अनिता हसनंदानी मुख्य भूमिकेत झळकले होते. चित्रपटाची कथा एका जुन्या आणि रहस्यमय घरात घडते. काही मित्रमैत्रिणी एका कॉलेजमध्ये शिकत असतात. त्यातील एका मित्राला जुनी पुस्तकं आणि साहित्याची आवड असते. त्याला एका जुन्या पुस्तकाची प्रत मिळते, जी त्याला एका बंगल्यात घेऊन जाते, ज्याचं नाव कृष्णा कॉटेज असं असतं. त्या बंगल्यात काही विचित्र आणि भयानक घटना घडायला लागतात. त्यांना असं वाटतं की या बंगल्यात काहीतरी अदृश्य शक्ती आहे. पुढे त्यांना असं कळतं की या बंगल्यामध्ये एक दुर्दैवी प्रेमकथा दडलेली आहे. तेव्हापासून ती शक्ती आपलं प्रेम मिळवण्यासाठी आत्मा बनून या जगात राहते. अशीच कथा असलेली ही मालिका दाखवण्यात येणार आहे. मात्र इथे अक्षय प्रोफेसर दाखवला आहे, तर खलनायिका चेटकीण दाखवली आहे. मात्र कथा मिळती जुळती असल्याने नेटकऱ्यांनी या चित्रपटापासून प्रेरित असल्याचा अंदाज व्यक्त केलाय. ही मालिका सत्तावीस ऑक्टोबरपासून रात्री अकरा वाजता स्टार प्रवाह वाहिनीवर प्रदर्शित होणार आहे. या मालिकेसाठी स्टार प्रवाहची अबोली ही मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. स्टार प्रवाहाच्या काजळमाया या नव्या मालिकेसाठी तुम्ही उत्सुक आहात का? तुम्हाला या मालिकेचा प्रोमो कसा वाटला? अबोली ही मालिका बंद होणार आहे, यावरती काय आहेत तुमच्या प्रतिक्रिया? आम्हाला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका.